आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि त्याचा रंग आहे पिवळा. सो मी पिवळ्या रंगाची साडी नेसून इथे रेडी झालेली आहे. ही नेट फॅब्रिकमधली साडी आहे, जी मी फ्लिपकार्टवरून फक्त 500 रुपयांमध्ये मागवलेली आहे. खूप छान साडी आहे, बऱ्यापैकी ट्रान्सफरही आहे आणि छान असं गुलाबी रंगाचं याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे, फ्लोरल डिझाईन आहे आणि कडेला पूर्ण मण्यांची अशी लेस लावलेली आहे. अतिशय सुंदर साडी आहे ही. ही साडी नेसून मी रेडी झाले होते. त्यासोबतच घराच्या बाहेर छान अशी रांगोळी काढली होती नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची.
त्यानंतर आम्ही आलो आहोत.
खाली सोसायटीच्या समोर मोठं पटांगण आहे, त्यासाठी सोसायटीचा नवरात्री उत्सव आहे. ही आहे आमच्या सोसायटीची नवरात्री देवी. ध्रुवने याच्यासोबत ट्रॅक्टरमध्ये उभं राहून असा फोटो पण काढला. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. छान ढोल ताशाच्या आवाजामध्ये मस्त असं देवीचं स्वागत झालेलं आहे आगमन. त्यानंतर याची मस्त अशी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. छान अशी पूजा झाली. त्यासोबतच पहिल्यांदाच आम्ही इथे लेझिम खेळलो आहोत. महिलांना लेझिम खेळायला दिली होती. तब्बल 10 वर्षानंतर, 10 ते 12 वर्षानंतर मी लेझिम खेळण्याचा आनंद लुटला आहे. कधीच शाळेमध्ये असताना मी लेझिम खेळले होते. त्यानंतर आज माझ्यासोबत ध्रुवनेही ह्या लेझिमचा मनसोक्त आनंद लुटला. अशा पद्धतीने हा पहिला दिवस खूपच छान गेला.